नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या Utreshwar chate ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपले चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज नवीन विहिरीचं काम चालू आहे. आपलं मित्र फौजी केकान तर अं, त्यांच्या विहिरीचं काम चालू आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला शेअर करा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मग लय मोकळं आहे हो खाली.
गाळ पडलेला आहे ती सगळा.
इकडे खणलेलं आहे रे, संदीप वरी काम होतो.
आवाज घेतलेला वाटतंय का तुम्हाला काही? आवाज घेतला आहे वाटतंय खाली?
आवाज नाही घेतलेला, ती राहिलेली ढगी आहे.
वाटतंय का तुम्हाला? हे पहारीचं खेळायचं, रातभर खांदायचं, दिवसभर उकरून काढायचं, कडी लावून काम हे.
रातभर वेगळेच गडी, दिवसभर वेगळे, डबल नाही.
खोदाय चालू केलं. आपल्याला लावावं लागेल काहीतरी खोदल्यावर.
चालवतो.
लावत नाही तर काहीतरी आपल्या रानात भिजवायची. आणखीन लय खाली पाच फूट निघते बघा, आणखी निघतंय बघा तुम्ही.
नसतं निघत.
तवा बी निघतोय गाळा आणखी पाच ते पाच फूट जा सात फूट झाला असेल ना, आणखी पाच सात फूट दहा फूट निघलं मोकळं, दहा फूट.